या रमजानच्या महिन्यानिमित्त एक छोटा कार्यकर्ता म्हणून या समाजाला उपवास हा त्यांच्या
सन्माननीय उप अधीक्षक साहेब माननीय DSP साहब श्री सोमने साहब, इनसे गुजारिश करता हूँ कि आप ये शुभकामनाएं दें.
सर्व मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या पवित्र आणि आम्हाला देखील इथे सर्वांनी आग्रहाने बोलवलं, त्याबद्दल देखील सर्वांचे धन्यवाद.
सन्माननीय आदिश शेठ पारेख यांना विनंती करतो आपण शुभेच्छा द्याव्या.
सबका मालिक एक संदेश देणाऱ्या या साईंच्या पवित्र शिर्डीमध्ये आज सर्व धर्म समभाव या भावानं सर्व हिंदू मुस्लिम परिवाराच्या वतीनं या इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजानच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या इफ्तार पार्टीमध्ये आलेल्या सर्व शिर्डीकरांचं मनपूर्वक स्वागत करतो. ओम साईराम.
शुभेच्छा दिल्या याबद्दल मी पण माझ्या गोंदकर परिवाराकडून मी त्यांना इफ्तार पार्टीनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पवित्र महिना रमजान महिन्याच्या उपवास सोडण्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित झाला. शिर्डीचे प्रथम नागरिक होते आपले DYSP Shirish Munde Saheb, PI Ranjit Galande साहेब, शिर्डीचे सर्व मान्यवर, रामनवमीचे अध्यक्ष दीपकजी वारुळे, सर्व मुस्लिम बांधव, आज आपण हा रमजानचा पवित्र महिना आहे आणि मी कालही माझ्याकडे जेव्हा बाबू भैया आणि ते आले तेव्हा मी सांगितलं, प्रत्येक धर्मामध्ये जेव्हा आपला एक सण असतो, उपवास असतात, आपण सर्वजण भगवंताकडे प्रार्थना करतो की या विश्वाचं कल्याण हो, या विश्वामध्ये शांतता राहतो, यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत असतो. जाती जाती द्वेष नको. साईबाबांची ही पवित्र भूमी आहे. बाबांनी सांगितलं आहे की सबका मालिक एक संदेश दिला आहे. या संदेशाला घेऊन आपण शिर्डीकर सगळे मार्गक्रमण करीत आहोत. कालच आमची बरीच चर्चा झाली. मी जे मान्यवर आले होते मुस्लिम समाजाचे, त्यांना सगळ्यांना विनंती केली की आमच्या गावामध्ये, आपल्या गावामध्ये बापूच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक जण विविध विषय असतील त्या विषयावर चर्चा करत असतो, भांडण तंटे मिटवत असतो. गाव तसं मोठं आहे, तर आपल्या समाजामध्ये, दोन्ही समाजामध्ये एक संवाद असावा, एकमेकाशी बोलणं चालणं असावं. वेगळ्या वेगळ्या विषयावर आज आपण आम्हाला सगळ्यांना बोलवलं. आपल्यामध्ये आणि समाजामध्ये दरी निर्माण करणारे अनेक लोक असतात, पण या असंतुष्ट आत्म्यांना जर बाजूला ठेवायचं असेल तर प्रत्येक समाजातील चांगल्या लोकांनी पुढे आलं पाहिजे. आमचे मोठे बंधू इनामदार तसेच या समाजातील सर्व ज्येष्ठांना मी यापूर्वी आपण जेव्हा पोलीस स्टेशनला भेटलो तेव्हा पण विनंती केली होती, प्रत्येक धर्मामध्ये असंतुष्ट असतात, परंतु त्याच्याने कोणताही धर्म, जात, भेद हा बदनाम करण्याचं काम ते लोक करत असतात.
जसं आपण सगळे शेतकरी कुटुंबातले आहे बरेच जण की आपण गहू काढतो, गहूवर काही खडे पण येत असतात, तसे या गव्हाबरोबर अनेक खडे असतात, पण या खड्यांना बाजूला सारून चांगला गहू बाजूला करून तो आपण खाण्यासाठी वापरतो. तसंच समाजामध्ये बाबूभाई असतील, तुम्ही असतील, नसीरभाई असतील, या सर्वांनी पुढाकार घेऊन समाजामध्ये पुढे आलं पाहिजे की आपण दोन्ही समाजाला जोडून ठेवलं पाहिजे. आणि ही फक्त जबाबदारी तुमचीच नाही, ही जबाबदारी आमची सुद्धा आहे. आपण सातत्याने असा प्रयत्न करतो. ओमने साहेब, शिर्डीमध्ये आजपर्यंत एकदाही हिंदू मुस्लिम अशी जाती दंगल नाही, हिंदू मुस्लिम तंटा नाही, हिंदू मुस्लिम तणाव नाही. काही किरकोळ कारकोळ घटनाने या वर्षा 6 महिन्यामध्ये थोडासा तणाव निर्माण झाला, परंतु दोन्ही समाजाच्या ज्येष्ठ लोकांनी, समाजातील चांगल्या लोकांनी पुढे येऊन हा वाद निवळाला आणि आपण आज एका चांगल्या वातावरणात या मशिदीच्या, पवित्र मशिदीच्या समोर बसलो. ही भूमी साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झाली. बाबांनी एकतेचा संदेश दिला, बाबांनी सबका मालिक एकचा संदेश दिला. तर बाबा म्हणून आपण सर्वजण आहोत. आज आम्ही जे काय आहोत, तुम्ही जे काय आहे, आज सगळ्यांचा व्यवसाय हा साईबाबांवर अवलंबून आहे. मी आमच्या मागच्या कार्यक्रमात मी सांगितलं की या गावात काही लोक नोकरीनिमित्त आले असतील, काही व्यवसायानिमित्त आले असतील, तर शिर्डी वही आते जिने साई बोलाते. आपण साईबाबांच्या आमंत्रणावर शिर्डीत आलो आणि साईबाबाच्या नावाने आपली उपजीविका आहे. त्यामुळे आपल्याला ह्या गावात कुठल्याही प्रकारचा जाती तणाव निर्माण होणार नाही. हिंदू मुस्लिमच नाही तर कोणत्याही जाती धर्मात तणाव निर्माण होणार नाही, ही सर्वांची जबाबदारी असते. चुका सगळ्यांकडून होतात, चुकातून माणूस सुधारतो, चुकातून आपण पुढे जातो. या रमजान पवित्र महिन्यामध्ये मी सर्व आपल्या मुस्लिम बांधवांना विनंती करेन की आपणही सुद्धा या शिर्डीच्या, या देशाच्या कल्याणासाठी अल्लाह तालाकडे प्रार्थना करावी. आपण आम्हाला बोलवलं, समस्त शिर्डीकरांना अतिशय चांगली दावत दिली, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांधव इथं जमा झाले आहे आणि त्यांच्या विनंतीला मानून खरं म्हणजे शफीक शेख यांनी सर्व आमच्या गावकऱ्यांना जाणीवपूर्वक निमंत्रण देऊन आम्हाला इथं निमंत्रण केलं. सर्व समाजाच्या वतीने त्यांनी निमंत्रण आम्हाला दिलं, आम्ही ते स्वीकारलं आणि आमचा यथोचित तुम्ही सत्कार केला. या रमजान महिन्यामध्ये तुम्ही उपवास धरत असताना या समाजाकरता आपण काय करतो हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आमची शिर्डीतील सर्व ज्येष्ठ कंपनी शिर्डीकर आणि मुस्लिम या दोघांचा म्हणजे कधीही तणाव नाही. आतापर्यंत आमच्या शिर्डीचं एक वैशिष्ट्य आहे, मुस्लिम समाज असो कोणताही समाज असो कधीही वाद नाही. पण काही विघ्न संतोषी लोक असतात, त्यातून दुही निर्माण करतात आणि वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आणि ह्या रमजान महिन्यामध्ये तुम्हाला माझ्या शुभेच्छा आहे आमच्या शिंदे कुटुंबाच्या वतीनं. दुसरं असं मी मला एक सांगावंसं वाटतं का मुस्लिम बांधव एक त्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे का व्याजाचा धंदा ते करत नाही, एक रुपया सुद्धा व्याज घेत नाही, हे खरं त्यांचं वैशिष्ट्य आहे. मी बऱ्याच लोकांना आमच्या सुद्धा म्हणतो की त्यांच्या काहीतरी घेण्यासारखं आहे, त्यांना नावं ठेवण्यापेक्षा तुम्ही त्यांच्यासारखं वागा, फक्त नावं ठेवणे होणार नाही. तर मी माझ्या सर्व आमच्या शिंदे कुटुंबातर्फे, आमच्या गावकऱ्यांतर्फे मी तुम्हाला सर्वांना मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला ते मौलाना मंसूर साहेब, हाजी नसीरभाई, हाजी शमसनभाई इनामदार, हाजी बाबाभाई सय्यद, हाजी बिलालभाई, आमिरभाई, सलीमभाई, हाजी गनीभाई पठाण पटेल सर, हाजी आयुबभाई, सरदारभाई पटेल आणि उपस्थित असलेले आमच्या शिर्डीतील सगळे ग्रामस्थ, त्यामध्ये कमलाकर भाऊ असतील, रामनवमीचे अध्यक्ष जीवारोळे असतील, सुधाकरजी शिंदे असतील, बाबासाहेब पाटील कोते असतील, गोपीनाथजी गोंदकर असतील, पोपटराव शिंदे असतील, त्यानंतर अशोकराव कोते असतील, संदीप भाऊ पारख असतील आणि दत्तूभाऊ कोते आणि उपस्थित असलेले सगळेच समाजाचे मान्यवर. आज इफ्तार पार्टीच्या निमित्ताने आपल्या शिर्डीच्या सगळ्या मान्यवरांना आपण बोललो, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं म्हणजे कमलाकर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे या गावामध्ये हे गाव सुरुवातीचं एक छोटंसं गाव होतं, आता त्याला शहरामध्ये रूपांतर झालं. मग लोकसंख्या वाढत गेली, लोकसंख्या वाढता वाढता मुस्लिम समाज असेल, सगळ्याच जाती धर्माचे लोक वाढत गेले. आपलं मेन श्रद्धास्थान आहे बाबांचं, त्यांचा संदेश आहे सबका मालिक एक आणि श्रद्धा आणि सबुरी. आणि संपूर्ण शिर्डी शहरामध्ये किंवा संपूर्ण जगाला संदेश देणारे साईबाबांच्या या नगरीमध्ये जसं हिंदू आणि मुस्लिम आपण एकच आहे, आपल्या काही घटना झाल्या तरी आपण एकमेकाला सांभाळून घेतो. एकमेकाच्या लग्नामध्ये असेल, एकमेकाच्या उत्सवामध्ये सातत्याने मुस्लिम समाज सातत्याने त्याच्यामध्ये अग्रभागी होतो. पण मला हे सांगायचं आहे, हा जातीय सलोखा ठेवण्याचं काम शिर्डीकरांनी केलं, पण या जिल्ह्यामध्ये सगळ्या जाती सलोखा ठेवण्याचं काम केलं असेल तर सुजयदादा विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं, त्यांचं पण मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि हे सगळं काम करीत असताना मधल्या काही काळामध्ये समजा थोडी वैयक्तिक कारणामुळं किंवा शाब्दिक चकामकीमुळं झालं असेल, जसं कमलाकर भाऊंनी सांगितलं, आपण सगळे एक आहोत आणि ह्या इफ्तार पार्टीच्या निमित्ताने आपण सगळेजण उपस्थित झाला. हा जो आपण रोजा करतो हा एक पवित्र या 1.25 महिन्यामध्ये आपण करतो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपवास करतो आणि या उपवासामध्ये शरीराचं एक शुद्धीकरण होतं आणि अल्लाला प्रार्थना करतो आपण का आम्ही जे उपवास करतो ते उपवास जनकल्याणासाठी करतो, समाज कल्याणासाठी करतो, याचा उपयोग सगळ्यांना, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना व्हावा अशी प्रार्थना आपल्याकडून होत असते. आणि खरं म्हणजे हा समाज आणि आम्ही सगळं गाव आपण सगळे एकच कुटुंब आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा दुजाभाव होणार नाही, आजही नाही, उद्या नाही आणि भविष्यकाळात कधी पण दुजाभाव होणार नाही एवढी खात्री आपल्याला देतो. याचप्रमाणे आपण जो कार्यक्रमाला बोलावलं आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये सगळे मान्यवर उपस्थित राहतात आणि शिर्डीकरांचा जो सन्मान होतो त्या सन्मानाला सुद्धा आम्ही तुमच्या पुढं मनापासून नमस्कार करतो.
आणि बऱ्याच अंशी जर सांगायचं झालं तर कमलाकर भाऊ कोत्यांनी काही दिवसापूर्वी म्हणजे काही वर्षापूर्वी स्वतः माझ्यामध्ये उपवास केले होते, नमाज पडले होते, बरोबर ना? तर असे सुद्धा आपल्याकडे व्यक्ती आहे का ज्यांनी समाजासाठी स्वतःच आपला असून आपला धर्म जरी असला दुसरा धर्म सुद्धा आपला म्हणून त्यांनी सुद्धा उपवास केले होते. त्यावेळेस सुद्धा त्यांचा बऱ्याच जणांनी कौतुक केलं होतं. आणि या शहरामध्ये आपल्याला सगळ्याला एकोपण राहायचं आहे, एकोपणी राहून बाबांचा सबका मालिक एक आणि सर्व धर्म समभावाचा संदेश आपल्याला सातत्याने जगात देतात. साहेब आपल्याला सांगतो, ज्या वेळेस शिर्डीमध्ये बाबांची आरती चालू होती आणि काही जणांनी सांगितलं का त्यावेळेस कोविडच्या काळामध्ये आरतीचा विषय आला, भोंग्यांचा विषय आला मस्जिद होता, या मुस्लिम समाजाने सगळ्यात पुढे जाऊन सांगितलं का आमच्या मस्जिदीतील भोंगे बंद करतो पण साईबाबांची आरती कमी करू नका, अशा प्रकारचं मुस्लिम समाजाने सांगितलं. आणि एवढा मोठा मुस्लिम समाजाने, या मुस्लिम समाजाने माझ्यामध्ये द्वारकामाईमध्ये पठण केलं. माझ्यामध्ये कोविडच्या काळाच्या मागं पुढे हा विषय असेल तर हे मुस्लिम समाज मुस्लिम समाज नाही, नाव फक्त मुस्लिम समाज आहे, हे आमच्या कुटुंबातले सदस्य आहे असं आम्ही मानतो.
सप्त्यात बी सगळं होतं. एक दिवस सप्त्यात वाढायला.
हा फक्त सप्त्यामध्ये. आणि आपल्याकडे रामनवमीचा आपला याचा सप्ताह आला 2018ला बाबांची जेव्हा शताब्दी होती तेव्हा कमलाकर भाऊंच्या नेतृत्वाखाली तो सप्ताह झाला, गावाच्या अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तो सप्ताह झाला. त्या सप्त्यामध्ये पहिली पंक्तीचं काम सगळ्यात जर सांगितलं असेल तर मुस्लिम समाजाने सांगितलं की आम्ही पंगत वाढतो आणि तिथं माझ्यामध्ये 7 दिवस सातत्याने मुस्लिम समाज तिथं काम केलं होता. आणि माझ्यामध्ये तिथं धर्मगुरू पण आले होते.
बापू त्यांनी 11 लाख रुपये समाजाने.
हा, आणि त्यांनी किती पैसे, 11 लाख रुपये या समाजाने त्या आपल्या सप्त्यासाठी दिले होते. आणि माझ्यामध्ये तेव्हा मौलाना साहेब पण आले होते. मौलाना साहेबांनी दोन मौलाना साहेब आले होते आणि त्यांनी आपल्या लोकांना संबोधित केलं. तर एवढं प्रेम तुमचं आणि आमचं आहे, तेव्हा परकेपणा मानू नका. जातीय सलोखा ठेवण्याचं सगळ्यांचं आपलं काम आहे. या निमित्ताने आलेल्या सगळ्या मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. कुठल्या प्रकारच्या मनामध्ये भविष्यकाळ असेल, उद्याचा वेळ असेल तर मनामध्ये कुठलीही चिंता आणि भीती बाळगू नका, एवढं मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. आपले DSP Omne साहेब आहे, त्यानंतर गलांडे साहेब आहे, हे इथले अधिकारी आहे, कर्तव्यदक्ष अधिकारी आहे आणि दोन्ही अधिकारी समतोल राखून अशा प्रकारचा सलोखा ठेवण्याचं काम सातत्याने करतील अशी मी तुम्हाला खात्री देतो. आणि जाता जाता एक शेरशायरी आहे, तिला मी वाचून सांगतो, म्हणजे <laughs> वाचूनच सांगायला लागते मला ती. <laughs> चांद से रोशन हो रमजान तुम्हारा, चांद से रोशन हो रमजान तुम्हारा, इबादत से भर जाए रोजा तुम्हारा, हर नमाज हो कबूल आपकी, हर नमाज हो कबूल आपकी, बस यही दुआ है खुदा से हमारे.
हमारे दावत पर लब्बैक करते हुए या शिर्डी के तमाम हमारे बिरादरान वतन है, वो आए तो हम उनका तहे दिल से इस्तकबाल करते हैं और शुक्रिया अदा करते हैं. इंशाअल्लाह मुस्तकबिल में भी, फ्यूचर में भी हम ऐसे ही एक साथ रहेंगे. जैसे इन सब वक्तों ने बताया कि हिंदू मुस्लिम शिर्डी के अंदर हमने जो भाईचारा बनाया, आगे भी ये भाईचारा बना कर रखेंगे और ऐसे ही हम एक साथ मिलजुल कर रहेंगे. और जो यहाँ पर हमारे भाई भी आए, डिपार्टमेंट भी आया, सबका मैं इस्तकबाल करता हूँ, शुक्रिया अदा करता हूँ और प्रोग्राम ख़त्म हुआ ऐसा ऐलान करता हूँ.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सबका मालिक एक है, सबका मालिक एक है.
बाबांचा सबका मालिक एक आणि श्रद्धा सबूर संदेश देणाऱ्या साईबाबांच्या नगरीमध्ये इफ्तार पार्टीच्या निमित्ताने जनसेवा फाउंडेशन आणि शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला इथले अनेक पक्षाचे प्रमुख, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले मुस्लिम समाजाचे बांधव आणि हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते सुजयदादा यांच्या माध्यमातून पूर्णत्वाला नेलेला आहे. आम्ही आज मुस्लिम समाजाने आपल्या लोकांमध्ये कुठल्या प्रकारचा जातीय सलोखा होऊ नये, आपण आणि ते सगळे बरोबर एकच आहोत, अशा प्रकारची भूमिका आम्ही आणि सगळ्यांनी घेतलेली आहे. यामध्ये जातीय सलोखा ठेवण्याचं काम खऱ्या अर्थाने नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, युवा नेते सुजय विखे पाटील असतील, यांनी सातत्याने केलं आहे. आणि शिर्डीमध्ये मला वाटतं का हिंदू मुस्लिम हा वाद कुठल्या प्रकारचा राहिलेला नाही आणि होत नव्हता पण. पण सगळ्या अर्थाने जे आपले नेते आहे, विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, यांनी त्यामध्ये समीर घेऊन जातीय सलोखा कसा राहील आणि कशी पूर्ण तालुक्यामध्ये शांतता राहील या पद्धतीने सातत्याने प्रयत्न केलेला आहे. म्हणून या इफ्तार पार्टीच्या निमित्ताने आलेल्या सगळ्या मुस्लिम बांधवांना संदेश देण्याचं काम आपण केलेलं आहे. हा पवित्र सण आहे आणि या पवित्र सणामध्ये एक त्यांनी आम्हाला बोलवलं, आमचा सगळ्यांचा सन्मान केला, त्याबद्दल त्यांचं मुस्लिम समाजाचे सगळे जे मान्यवर आहे, मौलाना साहेब आहे आणि त्यांचे संपूर्ण प्रमुख, या सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज या रमजान महिन्यानिमित्त सर्व मुस्लिम समाजाचे नागरिक मनोभावे उपवास करत असतात. त्यानिमित्ताने आज या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन सर्व शिर्डीतील मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आलं होतं. त्यानिमित्त आम्हा सर्व शिर्डी ग्रामस्थांना या ठिकाणी आमंत्रित करून आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी सर्व मुस्लिम समाजाचे या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. आणि साईबाबांचा कायमच शिर्डीतून एकोप्याचा संदेश या ठिकाणाहून आजपर्यंत या मुस्लिम समाजाने शिर्डीतील दिलेला आहे. प्रत्येक आपल्या बाबांच्या रामनवमी उत्सवात असेल, रामगिरी महाराजांच्या सप्त्यात असेल, गावाचा कुठलाही विषय असला तर त्या ठिकाणी सर्व मुस्लिम समाज आमच्यात एकोप्याने राहतो आणि शिर्डीचा सबका मालिक एक संदेश देतो. या रमजान महिन्यानिमित्त मी माझ्या मनसे पक्षाच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो.
तर आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत आणि मी पुन्हा एकदा विनंती करतो, आता गलांडे साहेब राहिले, गलांडे साहेब तुम्ही शुभेच्छा दिला पाहिजे, म्हणजे प्रोटोकॉलमध्ये मागे पुढे झालं. गोमटे साहेब सुद्धा दिलगिरी, म्हणजे मी त्यांची.